नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आता सकाळी सकाळी मी खाली आलेली होती आमच्या गोठ्यात दूध घेण्यासाठी. तर बघते तर काही यांचं क्लिनिंगचं चालू होतं. तर मग हे बोलले की थोडंसं पाणी मार, मला एक काम आहे. तर मग मी खाली थांबली थोडा वेळ. त्यानंतर मग मला सुमितच्या टिफिनचं वगैरे तयारी करायची होती आणि मग यांचं दूध काढायचा टाईमसुद्धा झालेला होता आणि नाईटला मी दूधच नाही घेतलेलं होतं, म्हणून मी आज सकाळी खाली दूध घ्यायला आली. आणि सुमित रोज सकाळी दूध पिऊनच जातो, त्यामुळे त्याला दूध लागतं. तसं तर मी नाईटलाच घेऊन ठेवत असते, पण आता सकाळी सकाळी आली आज. आणि वासरू बघा माझी ओढणी कशी ओढत होता. तर यांचं दूध काढणं मग स्टार्ट झालं. त्यानंतर मग मी सुमितची तयारी करण्यासाठी आली आणि गोपालदादांनी मग मला दूध काढून दिलं. त्यानंतर मग मी पटकन अशी वर आली आणि माझ्या कामासाठी रेडी झाली. आणि बघू शकता इथे अर्णवची पण तयारी झालेली आहे आणि सुमितसुद्धा स्कूलमध्ये गेलेला आहे. आणि आज काही मी त्याला टिफिनमध्ये आज पनीरची भाजी दिली होती, पण मी काही ती रेसिपी शूट केलेली नाही आहे, कारण आज खूप गडबड झाली आणि उगाच माझा सकाळी टाईमपास झाला, त्यामुळे आज काही शूट केलं नाही. आणि मग आता अर्णव पण स्कूलमध्ये निघाला आहे आणि वातावरण पावसाचंच होतं. आणि हे जे कपडे दिसत आहे हे कालचेच आहे, कारण सुकलेच नाही, लगातार पाऊस चालू आहे. तर आज एक पार्सल आलं होतं माझं, बरेच दिवसापासून मला हे पार्सल घ्यायचं होतं. तर नेहमी घरात पनीर बनतं, पण मला हे पनीर मेकर घ्यायचं होतं, कारण प्रत्येक वेळी मला ते कपड्यामध्ये बांधणं खूप जड जात होतं. आणि आता कसं पनीर नेहमी बनवते, म्हणून म्हटलं चला हे मेकर एकदाच घेऊनच घेते. म्हणून मी हे असं काही मिशोवरून मागवलेलं आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता. आणि क्वालिटी वाईज खूप छान आहे, खूप जास्त आवडलं मला. आणि मी याचे स्टिकर वगैरे मुद्दामच काढलं नाही, कारण म्हटलं आवडलं नाही तर मी रिटर्न करेल, पण रिटर्न करण्याची तेवढी काही आवश्यकता नाही आहे. क्वालिटी वाईज खूप छान आहे आणि साईज पण खूप मोठी आहे बऱ्यापैकी. आणि जसं मी पाहिलं होतं त्याच्यापेक्षा मोठीच साईज वाटत आहे मला, तर छान आलं आहे. त्यानंतर काही तेलाच्या कॅन जमा झालेल्या होत्या, तर माझा नेहमीचा जुगाड, जे की माझं फेवरेट काम आहे, तर इथे अशा कटिंग करून घेतल्या मी त्या कॅन, बऱ्याचशा झाल्या होत्या. त्यानंतर मग अशाच आधीच्यासारख्या असंच मला त्याच्यामध्ये प्लांटच लावायच्या होत्या. याच्या आधीसुद्धा मी असंच लावलेल्या आहे आणि कट करून छान कलरिंग करून. तर त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, थोडासा आराम केला आणि इथे मी आता अर्णव सुमेधचा अभ्यास घेते आहे. आता रोजच घेते मी त्यांचा अभ्यास, कारण मुलांकडे दुर्लक्ष झालं की ते मग बिलकुलच अभ्यास करायला बघत नाही. तर आज सुमेधची महत्त्वाची ॲक्टिव्हिटी होती, तर बोलला की मम्मी मला छान हँडरायटिंगमध्ये करून दे. तर त्याचंच चालू होतं माझं, एका साईडला त्या दोघांचा अभ्यास चालू होता आणि अशी काही मी ॲक्टिव्हिटी त्याला करून दिली. तर कशी वाटत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बऱ्यापैकी मलासुद्धा आवडली होती. आणि एवढ्या ॲक्टिव्हिटीसाठी बऱ्यापैकी बघू शकता एवढा सारा पसारा आम्ही केला. आणि इकडे बघा, सुमेधचं आहे ते सामान, सायन्स एक्झिबिशनसाठी तो करत आहे. तर असं काही होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा छोटासा व्लॉग, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.